नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील केमवाडी येथे दिनांक सात ऑगस्ट रोजी वीज को कोसळून शेतकऱ्यांच्या चार शेळ्या दगावल्या. शेतकऱ्यांचे हजारो रुपयाचे नुकसान. शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशी ग्रामस्थांमधून होते मागणी. तुळजापूर तालुक्यातील केमवाडी येथे दिनांक सात ऑगस्ट रोजी दुपारी वीज कोसळून बाबासाहेब भीमराव फंड यांच्या चार शेळ्या दगावल्या. यामध्ये दोन शेळ्या व दोन बकरे अशा शेळ्या दगावल्याने शेतकऱ्याचे पन्नास हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. सदरील घटनेचा तामरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल काझी व वैद्यकीय अधिकारी चंद्रकांत सडके यांनी पंचनामा केला असून शेतीवर उदरनिर्वाह करणाऱ्या बाबासाहेब फंड यांना प्रशासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जात आहे. प्रतिनिधी धर्मराज काशीद, शिवरत्न न्यूज, केमवाडी.